ड्रेनेज लाईन फुटला असल्यामुळे जवळपास अठरा फुटाचा गाळ तिकडे जमा झाला आहे. वर्षानुवर्षापासून ते काम तसंच पडलेलं आहे.
त्या पोरा जीवावर कर्जदार काढून सनी लग्न केलेले आहे. आता ते कर्जदारी कोण फेडणार साहेब?
जवळपास वर्षानुवर्ष त्या ठिकाणी बरेच लोकांचा मृत्यू झाला आहे. ही पहिली वेळ नाही आहे. या अगोदर पण त्या ठिकाणी दोन ते चार मृत्यू झालेले आहेत.
काल छत्रपती संभाजीनगरमध्ये दोन दुर्दैवी घटना घडलेल्या आहे. आपण जर एकीकडे पाहिलं तर एक एका तरुण एकवीस वर्षीय तरुणाचा जो आहे तर ड्रेनेजच्या चंबरमध्ये पण मृत्यू झाला, तर दुसरीकडे हर्सुल तलावामध्ये या ठिकाणी त्याचा पण मृत्यू झाला आहे. या दोन घटनेमुळे छत्रपती संभाजीनगर शहर हादरलेलं आहे. आणि आपण जर पाहिलं तर जे नातेवाईकसुद्धा या ठिकाणी आलेले आहेत, तर त्यांनी आपण जर पाहिलं तर हा ही ही ते कालच्या वर्तमानपत्रातली बातमी आहे. आणि ह्या ड्रेनेज जे आहे या ड्रेनेजच्या जो एकवीस वर्षीय तरुण होता त्यामध्ये कुठे मृत्यू झाला आणि कुठेतरी न्याय मिळावा म्हणून आज पालक जे आहे ते छत्रपती संभाजीनगर शहरातील महानगरपालिका आहे, या महानगरपालिका कार्यालयासमोर या ठिकाणी ठिय्या बसून या ठिकाणी आंदोलन करत आहे. नेमकं काय मागणी आपण या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. दादा, नेमकं काय घटना होती, नेमकं काय झालं, काय होतं आणि तुमची सध्या मागणी काय आहे?
नागेश नवनाथ गायकवाड हा बकऱ्या चरण्यासाठी, त्याचा उदरनिर्वाह निर्वाह करण्यासाठी बकऱ्या चरत होता जवळपास त्या ठिकाणी. त्या ठिकाणी जर त्याला रस्त्याचा अंदाज न आल्यामुळे त्या ठिकाणी उघड ड्रेनेज लाईन फुटला असल्यामुळे जवळपास अठरा फुटाचा गाळ तिकडे जमा झाला आहे. वर्षानुवर्षापासून ते काम तसंच पडलेलं आहे आणि त्यामुळे त्या ठिकाणी घटना घडण्या घडली. बेसिकली ह्या ठिकाणी जे महानगरपालिकेचे अधिकारी आहे त्यांचं त्यांचं दुर्लक्ष त्या वार्डाकडे जवळपास, त्यामुळे घटना ह्या महानगरपालिकेवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. तसंच घडलेला प्रकार कुटुंबावर आलेली जी वेळ आहे या तो या त्या कुटुंबाचा करता होता. तर आमची मागणी अशी होती की या घर घरच्यांना आर्थिक मदत, आर्थिक सहाय्य किंवा रोजगार पुरवण्यात यावा शासनाकडून. शासनाच्या भोंगळ कारभारामुळे जवळपास वर्षानुवर्ष त्या ठिकाणी बरेच लोकांचा मृत्यू झाला आहे. ही पहिली वेळ नाही आहे. या अगोदर पण त्या ठिकाणी दोन ते चार मृत्यू झालेले आहेत. अधिकाऱ्यांना वारंवार सांगून सुद्धा ते त्या ठिकाणी काम करत नाही व त्यांचा भ्रष्टाचार या ठिकाणी उघड होतो. जवळपास ह्यामागे कोण आहे त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा ही आमची इच्छा आहे व कुटुंबाला आर्थिक सहाय्य प्राधान्य देण्यात यावे.
काय याला कोण नाही, याला पाहणार कोण, एकच मुलगा होता, त्यास करणार धरणार, याच्यापुढे काय बोलतो, माती करणार, काम करणार, याला काय भेटायला पाहिजे रोजगार, आम्ही काहीतरी भेटायला पाहिजे.
ते माती काम करत होत ना, बकरे वळत होतं, माती काम करत होतं. त्याला आता आई बापाला पाळणार कोणीच नाही त्याला. आता त्याच्या जीवावर आई बाप, दोन मुली होत्या, दोन मुलीचे यंदा एक लग्न झालं, एक महिना झालं, एक महिना झालं, एक महिना होऊन सण लग्न झालं, कर्जदार झालेली आहे. ते पोर त्या पोरा जीवावर कर्जदार काढून सनी लग्न केलेले आहे. आता ते कर्जदारी कोण फेडणार साहेब? आता तुम्हीच निर्णय करणार आहे.
नक्कीच नक्कीच आपण जर पाहिलं तर ही ते कश काय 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 सांगाल तुम्ही?
सर, आम आमचं म्हणणं एवढंच आहे की जो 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 आम जो आमचा मुलगा गेला आहे त्याला न्याय भेटायला पाहिजे. आता हे जे नाही महा महानगरपालिकेची खूप मोठी चुकी होती. ह्या चुकीवर जे ना त्यांनी काही काम केलं नाही. याच्या अगोदर चार पाच वर्ष अगोदर ही घटना एकदा घडलेली आहे, तेव्हाही त्यांना आम्ही कंप्लेंट दिली, पण त्या तेव्हा त्यांनी तेव्हा तेव्हा त्यांनी काही ॲक्शन घेतलं नाही.
अधिकारी कंप्लेंट घेत नव्हत्या.
आम्ही आलो, आम्ही त्यांना वापस त्यांना निवेदन दिलं, तेव्हाही त्यांनी काही ॲक्शन घेतली नाही. आम्ही कंप्लेंट देण्याचा प्रयत्न केला, त्यांनी कंप्लेंटही घेतली नाही आमची. आम्हाला शेवटी हे पर्याय वापरावा लागला.
वारंवार या घटना झालेल्या या अगोदरही, वारंवार या घटना झालेल्या या अगोदर.
ह्या घटना वारंवार म्हणजे या अगोदरही चार पाच घटना या झालेल्या आहेत. आणि काल पालकमंत्री घाटीमध्ये आले ते आम्ही त्यांच्यासोबतही बोललो, भुमरे भुमरे साहेब आले ते त्यांच्यासोबतही बोललो आम्ही. त्यांनी डा त्यांनी डायरेक्ट आपलं आयुक्तांना फोन लावला, आयुक्तांना बोललेत, पण आयुक्त आयुक्त आम्हाला काही येऊन भेटलेच नाही. महानगरपालिकेचे कोणते कोणतेही सदस्य आमच्याकडे आलं नाही की आम्हाला समजूत घातली नाही, काही नाही. त्याच्यामुळे आम्हाला हा पर्याय वापरावा लागला आज.
बरोबर, हाच पर्याय वापरला. वारंवार निवेदने दिली, वारंवार ही, ही घटना जी आहे अशा घटना होऊ नये म्हणून वारंवार निवेदन. काय सांगाल कसं या घटनेकडे?
या त्या परिसरामध्ये याच्या अगोदरही लॉकडाऊनच्या दरम्यान एक मुलगी पुरामध्ये वाहून गेली होती आणि तशीच घटना गंभीर तिच्यासाठी मा तिला आर्थिक मदत मिळून दिली होती. अशीच आर्थिक मदत या नागेशला मिळावी, मोठ्या प्रमाणात मदत मिळावी आणि त्याच्या कुटुंबातल्या एका व्यक्तीला महानगरपालिकेमध्ये सामावून घ्यावं, जेणेकरून त्यांचा पूर्ण जो रोजगाराचा निधी कमवता होता मुलगा, तो कमवता मुलगा गेलेला असल्यामुळे त्यांना मोठी मदत मिळावी आणि त्या मदतीबरोबर त्यांच्या कुटुंबातल्या एका व्यक्तीला रोजगार मिळावा. आणि ही घटना अत्यंत गंभीर आहे आणि म्हणून महानगरपालिकेचे जे संबंधित अधिकारी असतील त्या अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी आम्ही भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने करतो.
अशी मागणी तुम्ही करता, काय सांगता?
संबंधित अधिकारी, इंजिनियर आणि कॉन्ट्रॅक्टर जो कोणी असेल त्या दोषींवर कारवाई करण्यात यावी, ही आमची पहिली प्रमुख मागणी आहे. कारण की अधिकाऱ्यांचा भोंगळ कारभार हा वर्षानुवर्षापासून चालूच आहे. त्यांना वारंवार निवेदन देणे, वारंवार सर्व गोष्टी करणे, ते यावर काही कारवाई करण्यात येणार नाही. संबंधित अधिकाऱ्यावर कडक कारवाई करण्यात यावी ही आमची प्रमुख मागणी आहे त्या ठिकाणी. कारण की अधिकारी वर्ग जवळपास ह्या मागे त्यांचा काही ना काही दोष आहे, त्यांचाच दोष आहे, हा आमचं मान्य मत आहे. आणि काल आम्ही जवळपास कंप्लेंट द्यायला गेलो, पोलीस स्टेशन असेल त्या ठिकाणी असेल, तिथेही टाळाटाळ झाली, इथंही आलो इथंही टाळाटाळ करायचा प्रयत्न करण्यात आला. तसं आम्हाला आश्वासन देण्यात आलं. जवळपास जिथं आयुक्त सध्या नाही आहेत, आयुक्त येणारा दहा तारखेला येतील तेव्हा भेट होईल, तेव्हा आपण त्यातून काहीतरी मार्ग काढू असं त्यांचं म्हणणं आलं.
लेखी आश्वासन देण्यात आलं.
लेखी आश्वासन दिलं नाही त्यांनी, त्यांनी फक्त सांगितलं दहा तारखेला या, आपण यावर काहीतरी तोडगा काढू. आता जो तुम्ही लोक जमा झाले त्या गोष्टी झाल्या त्या तुम्ही गोष्टी करू नका, म्हणजे त्यांनी टाळाटाळ करायचा प्रयत्न केला आणि आम्हाला समोर ह्या गोष्टी धडक ढकल ढकलण्याचा प्रयत्न केला.
हो, ढकलण्याचा प्रयत्न केला आहे नक्कीच.
आणि
काय सांगा सर?
सगळ्यात मेन मेन गोष्ट असं आहे की आम्ही समाज आमचं एक काम करणार माणसं आहे आम्ही, आणि आम्हाला सगळ्यात मोठं ते घरचा एक.
नाते काम करणार तेच सगळ्यात घरचा एक व्यक्ती होता.
हां हां कमवता होता एक लाख.
तर ते त्यांच्यावर हां कामाचा एकटाच होता. आणि सगळ्यात म्हणून आम्ही तिथं भरपूर कोशिश केल्या अं, या घाटीमध्ये, तर आम्हाला तिथं काही समजलं बी नाही आहे.
हां हां
आमचे घुमरे साहेब, संदीपान घुमरे यांनी आम्हाला तिथं अधिकाऱ्याला फोन लावला, त्यांना बोलले का यांना न्याय निवाडा काहीतरी करावं लागेल. तर तुम्ही त्यांना बोलले, मग तिथं कंप्लेंट घेत नव्हती आमची. आमची कंप्लेंटला साहेब तिथं पोलिसाला कमिशनर पोलिसने डायरेक्ट हे बोलला का तुम्ही ती कशाला गेले तिथं, कशामुळे गेले ते तिथं, आम्हाला तुम्हाला कोण जायचं सांगितलं, हां दबा टाका साहेब केला.
दबाव टाकण्याचं काम केलंय, तुमच्या दबाव
मग आमचे घुमरे साहेबाचे पालकमंत्रीचे त्यांचे जे पी ए होते ते पी एने त्यांना फोन केला का तुम्ही कारवाई करणार आहे का नाही आहे. तर मग त्यांनी कारवाई करासाठी त्यांनी अं, अर्ज घेतला आणि कार्य केलं आणि त्यांनी केलं.
कारवाई करण्याचं असं आश्वासन या ठिकाणी देण्यात आलं. सर्वात महत्त्वाचा विषय हाच आहे, कारण की ही छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका आहे आणि या महानगरपालिकेला वारंवार जे आहेत या स्थानिक ज्या क-, स्थानिक लोकांनी वारंवार निवेदनं दिलेली आहेत, ही घटना होणं या अगोदर अशी घटना घडलेली आहे, हे वारंवार त्यांना निवेदनं देऊन सांगण्यात आलं, मात्र महानगरपालिकेला कुठेही जाग नाही. पुन्हा हा अपघात घडला आहे, मात्र फक्त आश्वासनावर आश्वासन आम्ही काम करू असं आश्वासन देण्यात आलेलं आहे. मात्र आता पुन्हा एक महानगरपालिकेनं आश्वासन आलं आहे की आम्ही कुटुंबातील एका व्यक्तीला जो आहे आम्ही काम देऊ, मात्र आता हेच बघणं मात्र ठरणार आर्थिक सहाय्य, मात्र हेच बघणं मात्र ठरणार आहे की नेमकं आता हे फक्त आश्वासन राहतं की काहीतरी त्याच्या पदरात मिळतं, आता हे पाहणं ह्या कुटुंबासाठी महत्त्वाचं राहणार आहे. मी दररोज mahatalks, छत्रपती संभाजीनगर.